सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता चाललेलो आहे आपल्या हॉटेलवर आणि आजचं वातावरण जर पाहायला गेलं तर सकाळपासूनच खूप जास्त ढगाळ आहे, म्हणजे पाऊस पडायचं वातावरण आहे. आणि आज आपल्याकडे म्हणजे सकाळी सकाळी लाकडं पण मागवलेली, कारण की भट्टीची लाकडं संपलेली. मग आपल्या 1.5 एक टन लाकड मागून ठेवलं, कारण पावसाळ्याची आपल्याला सुकी लाकडं पाहिजे म्हणून मग आत्ताच मागून ठेवलं, स्टॉक करून ठेवला त्याचा. आता ती गाडी गेली आणि काही मित्र आलेले, तर त्यांना पण बाजूला भेट वगैरे झालं. म्हटलं आता ब्लॉगला चालू करूया, कारण की खूप उशीर होईल. चला मित्रांनो, आज दिवसभर आपल्या मामाच्या गावात काय घडते हे मी तुम्हाला दाखवत राहतो. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. किती ढगाळ वातावरण आहे आज आपल्याकडे आणि त्याच्यामुळे मस्त थंडगार हवा पण सुटलेली आहे. पाऊस पडायचे 100% चान्सेस आहेत. पाहूया आता, पाऊस जर पडला तर मस्त वातावरण होईल इथं. पहा तुम्ही. चला आता आपली बाकीची पण कामं उरकून घेऊ. हा ते आल्या आल्या बसलंय इथं कामधंदे सोडून. देवाचं दर्शन घ्या सगळ्यांनी. हा तो काय रे, चल काहीतरी कामधंदे करू, बसून कंटाळा येत नाही का तुला?
तो आता तो मस्त
चालेल, झालं काम माझं झालं वाला ते. चल तुला एका ठिकाणी फिरायला नेतो, आपले लाकडं दाखवितो. नाही उद्या उद्या उद्या
बरं, एक दिवस एक दिवस.
सुट्टी नाही, दुसरीकडे गेली बाबा. आपला JCB इथं उभा आहे. JCBचा ड्रायव्हर गेलाय गावाला. काय उभा इथं आपला JCB. कोणाचं काही काम असेल तर सांगा. आणि इकडं आहेत ही आलेली लाकडं, सगळी बाबळीची लाकडं आहेत, कारण की बाबळीची लाकडं असली की भट्टी चांगली तापून राहते. आता त्यांना ती तिथं ठेवायला सांगितली, त्यांनी ती इथं खाली केली. आता म्हणले शेठ संध्याकाळी येऊन तुम्हाला वरती ठेवून देतो ती सगळी लाकडं. एवढी लाकडं घेतली 1.5 टन आपण. आता त्याला या कागदाने झाकून ठेवू, कारण की जर पाऊस आला तर ते भिजतील, ती भिजलेली चालायची नाही आपल्याला. ती साफसफाई करायची आपल्याला आज. JCBचं कोणाचं काही काम असेल तर सांगा, आपला JCB आहेच आहे. ओके आहेत का लाकडं? काही विषय नाही ना? झाकून ठेवायचं का मग? ह्या कागदाने. थांब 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 थांब, मी येतो. झाकून ठेवू बाबा, पावसा पाण्याचं आपलं बरं आहे झाकलेलंच. चला मित्रांनो, आधी आता झाकून घेतो आम्ही, नंतर तुम्हाला भेटायला येतो परत. दीपक क्या रे, अच्छा लग रहा है कि तेरे को? पक्का क्या? औषध औषध खाता है कि नहीं खाता है? दीपक जा, किरण भाई के साथ जा, पानी लेके आ.
भट्टीमध्ये टाकली तर आणल्या आणल्या लाकडं आपली. पेटली भट्टी एकदम ओकेमध्ये. कोणाला जेवण करायला यायचं असेल तर या. मित्रांनो, आमची झाडाची कटिंग चालू झालेली आहे. आज पावसाळा चालू झालाय, मग म्हटलं झाडाची कटिंग करून घेऊ. कटिंगच म्हणतात बाळा. अथर्व, किरण आणि मी. नाही ना, थांब ना, धार लावू आपण. हे पावसाळ्यात हे याची कटिंग केली ना व्यवस्थित का पाणी भेटलं का चांगली ग्रोथ होती याची. चला आधी आता कटिंग करून घेऊया. या दोन झाडांची झालेली कटिंग आता, पण आमच्या कोयत्याला धारच नाही आता. किरण जुगाडणी करतोय, पण ते त्याच्यासाठी मला असं वाटतंय कैची लागेल. मामाकडे कैची आहे वाटते, ती घेऊन यावं आता. हा, चिरफळण किरण वाटलेस. ते साल निघाली ना, त्याला जरा त्रास होतो नाही का. ही अशी केली ना की उन्हाळ्यामध्ये खूप, आपलं सॉरी पावसाळ्यामध्ये खूप छान होती झाडं कटिंग झाल्यावर. अहो आता निम्म तर झालेलं आहे, निम्म्यासाठी कुठं जातं कैची आणायला. मित्रांनो, आता आतून मी जातो आणि कैची घेऊन येतो. पहिल्यांदा ती मोठीवाली कैची आहे झाडं कट करायची. आज जे काय असेल ते सगळं कटिंग करून घेऊ, टेन्शन राहणार नाही म्हणजे. चला आता जाऊया आतूच्या घरी, म्हणजे मामाच्या घरी, आणि घेऊन येऊया आपली कैची. चला करायची ना आता. मित्रांनो, हे बघा मामाची मनी माऊ.
नाही नाही का तांबाटे घेऊन ये थोडी.
मनी कशी मामाची मनी माऊ. आम्ही कैची न्यायला आलतो इथं, मनी माऊ भेटली आपल्याला. चला आता जाऊ. आजी बसल्यात आमच्या माग, महाराजांचा फोटो आहे. आणि मामी गेली आई बरोबर पुण्याला, आई, श्रीदा आणि मामी. त्याच्यामुळे आतू आहे आपल्याकडेच 4-5 दिवस. चला आता झाडं कटिंग चालू आहे, किरणचा फोन येईन नाही तर जाऊया हॉटेलवर. हो, कैची घेतलेली आम्ही. हा आंबा नको, आजी म्हणते आंबा खायचं का. आतू शेटनी कैची घेतलेली आहे आता घरून. आता आम्ही मिशन झाडं कटिंग वर आहे.
पपया नाही.
किती मिनिटात पोहोचतोय आम्ही आता? हे बघा 2 वाजले, आम्ही निघालेलो 2ला 5 मिनिटं कमी असताना. 5 मिनिटात मामाच्या गावात. बरी बरी आजी, बरी प्राचीची तब्येत.
आणि आई कधी येणार?
आई काय माहिती आता. <laughs> असंच.
का गेल्या रे त्या?
<laughs> हा, कुठं?
इथं दांदा नाही होत का? आणि हे कुठे आहे?
सगळे घरी आहेत, सगळे घरी आहेत.
आणि सुनीता?
ती आई बरोबर तिकडं.
आई बरोबर?
हा.
अरे बापरे.
अरे बापरे, त्याला काय. चला आता शेट बसले का, निघू आता आपण. फायनली आपल्या झाडांची कटिंग सगळी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता पावसाळ्यात खूप छान येतील ही. आपला लॉन एरिया. आता वाजलेले आहेत दुपारचे 2:30 आणि आता आपल्या झाडांची कटिंग उरकली सगळी. आता करून घेऊया आपण जेवण. काही कस्टमर पण आलेले आहेत, खेळायला गेलेत खाली, लहान लहान मुलं आहेत. दीपक आणि किरण येतोय गाडा घेऊन. या झाडांची पण आपल्याला कटिंग करायची. या झाडांची कटिंग करायची आपल्याला प्रॉपर आता, त्याच्यासाठी माणूसच बोलवायला लागणार आहे आपल्याला. चला, काही कस्टमर होते आपल्याकडे खेळायला. आपण खेळायला जर इथं कोणी आलं तर 50 रुपये पर पर्सन चार्जेस घेतो.
म्हणे माऊ, आईची माया बघा मित्रांनो, कशी त्या पिल्लाला चाटती. आणि हे एक बघा म्हणे, तिकडं पाहू शकता तुम्ही, आंघोळ घालती पिल्लाला. म्हणे माऊ, किती भारी खेळतायत ते. आता ती तिला चाटती. एकमेकांना आंघोळ घालायचं काम चालू आहे यांचं.
मी आणि आथू आता चाललोय FZ सर्व्हिसिंगला टाकायला जुन्नरला. मामाच्या घरी म्हणजे आतूच्या घरी FZ आता ती आपण घेऊन जाऊया. तिचं बरंच काम आहे थोडंफार, सर्व्हिसिंग वगैरे पण आहे आणि ऑइल सील वगैरे पण त्याचं गेलं पुढच्या शॉकअप्सरचं, तर ते पण नीट करून घेऊ. त्याच्याकडे गाडी देऊन येऊ आपण आणि परत येऊ हॉटेलवर. अजून आपल्याला काही आणायचं आहे, आठवतंय काय?
कॅबे म्हटलं
आठवल्यावर बघू आला.
बरं
चला आता जाऊया जुन्नरला, पहिलं गाडी सर्व्हिसिंगला देऊन येऊया आणि मटेरियल जे असेल ते घेऊन येऊया. चलो
चलो.
मित्रांनो, गाडी ठेवलेली इथं आता आपण गॅरेजवर. आता आतून मी पुन्हा निघतो आपल्या मामाच्या गावाला जायला. कुठे ठेवतो? चाव्यांचं आहे का काही इथं? गाडीलाच राहू देऊ ना इथं. हां, इथं ठेव, इथं ठेव. नको काय नको, तू येणार लगेच. अरे नाही, त्याला भेटायची नाही. ठेव इथं. नको आला, ठेव इथं, ठेव. राहू दे. चलो, आपली स्कूटी घेऊ आता, निघू. किल्ल्याच्या पायथ्याशी चालू आहे आम्ही. चला, FZ सर्व्हिसिंगला लावून मी आणि आतू पोचले आता हॉटेलवर. आणि काही कस्टमर आलेले आहेत जे प्लेग्राऊंडमध्ये गेलेले आहेत खेळण्यासाठी, आणि काही कस्टमर आहेत जे जेवायला आहेत आपल्याकडं. त्याच्यामुळे काही ब्लॉग जास्त काढता येणार नाही. संध्याकाळी सुद्धा कस्टमर आहेत. आणि आता वातावरण जर पाहिलं तर इतकं भारी झाले ना, मस्त. आज पण एक दिवस असं गेलं का जे मामाच्या गावाला पाऊसच नाही, पण वातावरण बाकी लय भारी होते, त्याचा काही विषयच नाही. चला आता आतू दाखवतो तुम्हाला वातावरणाचा कसा आनंद घेतोय. हे पहा, आतू वातावरणाचा आनंद घेतोय. आणि आपली हॉटेलची पोरं पण आलेली आहेत, कारण की ऑर्डर आहे जेवणाची, त्याच्यामुळे आज लवकर आलीत. चला कस्टमरला जेवायला देऊया. आतू शेठ, कसं आहे मग वातावरण? मनमोहक आहे ना? <laughs> वातावरणाचा आनंद घेण्यासाठी भुरळ घालणार आहे, भुरळ घालणार आहे हे वातावरण. ह्या झाडांची कटिंग केली तर आज ह्या दोन रूम किती स्पष्ट दिसत आहेत. <laughs> तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल की किती मोठी मोठी झाडं झालेली ही, आणि आज हे कटिंग केले तर कसं दिसते. आता हॉटेलची लाईट गेलेली आहे, हॉटेलची म्हणजे पूर्ण वाडीचीच गेलेली आहे बाजूच्या. पण हा आपला जो दिसतोय तो सगळा इन्व्हर्टरचा बॅकअप आहे. आणि इकडं मागे पाहू शकता तुम्ही, सगळा अंधार दिसत असेल, तो इन्व्हर्टरवर नाही आहे, त्याच्यामुळे थोडासा तिकडे अंधार आहे. ढाब्यात काही कस्टमर बसले जेवायला, त्यांना पण इन्व्हर्टर असल्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम नाही आता देण्यासाठी. त्यांचं पण जेवण चालू आहे. अजून काही कस्टमर येत आहेत कारण की फोन आलेला. तर आपलं ब्लॉग पण खूप मोठं होतं आहे. आणि मी असं ठरवलं आहे की आपले जे सगळे कस्टमर आहे, म्हणजे येतात वगैरे किंवा मग इथे एन्जॉय करतात, जेवण करतात, ते सगळं शॉर्ट्समध्ये दाखवायचं. उद्या परवापासून शॉर्ट्स पण चालू करेल. इकडे खूप कामं चालू असल्यामुळे दोन्ही पण होत नाही, ब्लॉग, शॉर्ट्स आणि इथली कामं सगळं मॅनेज व्हायला थोडासा त्रास होतो. पण त्यातल्या त्यात वेळ काढून आपण हे सगळ्या गोष्टी करूया. आणि आजचा ब्लॉग पण आपण इथेच थांबूया, कारण की ब्लॉग खूप मोठा होईल. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.